सरकारच्या वतीनं मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण मिळाल्यानं जामखेडमध्ये सत्ताधारी भाजप पक्षाच्या वतीनं घोषणाबाजी आणि संपूर्ण शहरातून मिरवणूक काढून जल्लोष साजरा करण्यात आला. गेल्या अनेक दिवसापासून मराठा आरक्षणासाठी लढा सुरू होता. यासाठी मराठा समाजाच्या वतीनं विविध आंदोलनं करण्यात आली. अखेर मराठा समाजानं आंदोलनाचा आपला मार्ग जास्तच आक्रमक केल्यामुळं अखेर सरकारला नमतं घ्यावं लागलं. आज विधिमंडळात मराठा समाजासाठी सोळा टक्के आरक्षणाच्या मंजुरीचा ठराव पारित करण्यात आला. यामुळे संपूर्ण मराठा समाजात एक आनंदी वातावरण पसरलंय. या पार्श्वभूमीवर जामखेड येथील सत्ताधारी भाजपा पक्षाच्या वतीनं घोषणाबाजी करत मिरवणूक काढून फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष करण्यात आला.
आज एकोणतीस अकरा दोन हजार अठरा हा दिवस खऱ्या अर्थानं मराठीच्या इतिहासात सोळा आरक्षण लिहिण्यासारखा दिवस घडला आहे. आजचं ऐतिहासिक अधिवेशन दरवर्षीप्रमाणे नागपूरचं अधिवेशन करून हे अधिवेशन मुंबईला ठेवलं. हे ऐतिहासिक अधिवेशनामध्ये मराठ्यांच्या आरक्षणासाठी सोळा टक्के राखीव जागेचा निर्णय जो भारतीय जनता पार्टी आणि shivsena युतीच्या सरकारने घेतला, त्याबद्दल या सरकार तमाम मराठा समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो.
त्यांना नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये आरक्षण जाहीर केलेलं आहे आणि अनेक दिवसाचं त्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण केलेलं आहे. हायकोर्टामध्ये टिकणारं अशा प्रकारचं आरक्षण असल्यामुळे निश्चितच सर्वांना आनंद झालेला आहे. तेव्हा या maharashtra शासनाचं आणि त्यातील सर्व सदस्यांचं मी मनापासून स्वागत करतो. त्यांना नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये आरक्षण जाहीर केलेलं आहे आणि अनेक दिवसाचं त्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण केलेलं आहे. हायकोर्टामध्ये टिकणारं अशा प्रकारचं आरक्षण असल्यामुळे निश्चितच सर्वांना आनंद झालेला आहे. तेव्हा या maharashtra शासनाचं आणि त्यातील सर्व सदस्यांचं मी मनापासून स्वागत करतो.
यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष रविदादा सुरवसे, जिल्हा उपाध्यक्ष सूर्यकांत मोरे, माजी सभापती भगवान मुरुमकर, जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ पाचरणे, पंचायत समिती सभापती सुभाष आव्हाड, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती गौतम उतेकर, नगराध्यक्ष निखिल घायतडक, नगरसेवक ऋषिकेश भांबर,
मराठा समाजाला आरक्षण देणाऱ्या देवेंद्र फडणवीस सरकारचा जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
सोमनाथ राळेभात, गणेश आजबे, महेश निमोनकर, विठ्ठल राळेभात, लहू शिंदे, बाळासाहेब बोराटे, महारुद्र महारनोर, उद्धव हुलगुंडे यांच्यासह तालुक्यातील भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज विधान भवनामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण देण्याचा ठराव सर्वसहमतीने संमत झाला आणि गेल्या कित्येक वर्षापासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी चाललेला लढा भारतीय जनता पार्टीच्या सरकारने या लढ्याला आज सोळा टक्के आरक्षण देऊन मराठा समाजाला या महाराष्ट्रात योग्य असा न्याय दिला. या मराठा समाजाच्या आरक्षण कृती समितीचे उप उपसमितीत असणारे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब माननीय नामदार राम शिंदे साहेब तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा आम्ही भारतीय जनता पार्टी जामखेड तालुक्याच्या वतीने तसंच
मराठा समाजाने लाखो संख्येने काढलेले मोर्चे आणि संख्या मोर्चांची हजारोवर झाली, याची दखल घेत भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना पूर्णतः अभ्यास करून मराठा आरक्षण कसं कायद्याच्या निकषात टिकेल याचा पूर्णपणे अभ्यास करून हे आरक्षण पारित केलं. त्याच्या अनेक समित्या गठीत केल्या. समितीने दिलेल्या अहवालानुसार कायदेशीर बाबी पूर्ण होऊन आज विधानसभेत हे आरक्षण मराठा समाजाचं पूर्णतः होईल अशा पद्धतीने ठराव एक संमत झाला. त्यामुळे मराठा समाजासहित सर्व समाजांना या आरक्षणामुळे आनंद झालेला आहे आणि आरक्षण पारित करण्यासाठी.
प्रतिनिधी नासीर पठाणसह कॅमेरामन अशोक वीर, जामखेड.